नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बाईक चोरांच्या आवळल्या मुसक्या, चोरीच्या नऊ मोटरसायकल जप्त करण्यात शाहूपुरी पोलिसांना यश. महावीर अण्णा आवटी हे सांगलीचे रहिवासी दिनांक सहा रोजी H F deluxe M H दहा सिटी अठरा छप्पन ही दुचाकी घेऊन कोल्हापुरात आले होते. त्यांनी परीख फुलाजवळ आपली दुचाकी उभी करून ते मित्राच्या गाडीवरून शेतात फवारणी करण्याचं औषध घ्यायला शाहूपुरी येथे गेले. औषध घेऊन परत आल्यावर त्यांची दुचाकी पार्क केलेल्या ठिकाणी नसल्याचं दिसून आलं. आपली दुचाकी चोरी झाल्याचं लक्षात येताच त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. शाहूपुरी पोलीस या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय माहिती मिळाली की दिनांक नऊ रोजी दुपारी दोन वाजता दोन इसम चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी खानविलकर पेट्रोल पंपाच्या शेजारील शंभर फुटी रोडवर येणार आहेत. पोलिसांनी वेषांतर करून सदर ठिकाणी सापळा रचला असता दोन इसम विना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन येताना दिसले. पोलिसांनी त्यांना अडवून चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी आपली नावं शरद सुभाष टोमके वय बावीस, राहणार साठेनगर, वाळवा, सांगली व विशाल मधुकर चव्हाण वय बावीस, बागणी, सांगली असून सदर मोटरसायकल रेल्वे फाटक येथून चोरी केल्याचं कबूल केलं. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी Kasegaon, Ashta, Karveer, Shiroli M I D C, Kolhapur, Shahupuri येथून नऊ मोटरसायकली चोरल्याचं सांगितलं. सदर इसमांकडून चोरीच्या नऊ दुचाकी जप्त करण्यात आल्यात. ही कारवाई शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, मिलिंद बांगर, सुशील गायकवाड, सनीराज पाटील व इतर सहकार्यांनी केली. नवसंकेत न्यूजसाठी यश रुकडीकर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.